Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील ज्या विद्यार्थ्यांनी B.Ed ला रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांकरिता ALPHABETICAL जी लिस्ट आहे ते लिस्ट आज जाहीर झालेली आहे. 5 वाजता ती जाहीर केलेली आहे. टाइम टेबलनुसार CET सेलने जो टाइम टेबल टाकलेला होता त्या टाइम टेबलच्या नुसारच त्यांनी बरोबर 5 वाजता नंतर ही ALPHABETICAL जी लिस्ट टाकलेली आहे. त्यामध्ये आपलं जे नाव आहे ए पासून तर झेड पर्यंत ज्या विद्यार्थ्यांची नावे आहेत त्यानुसार ही संपूर्ण 3000 पेक्षा जास्त पेजेसची ही यादी आहे. आणि या यादीमध्ये ज्या विद्यार्थ्यांची माहिती ही मिसमॅच आहे त्यांच्यासाठी त्यांनी मिसमॅच आहे म्हणून त्यांनी त्या ठिकाणी लिहिलेलं आहे आणि कन्फर्म ज्यांचं आहे ते कन्फर्म त्या ठिकाणी दिलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी डॉक्युमेंट मिसमॅच आहे त्यांना एडिट करण्याची जी तारीख आहे ती तारीख म्हणजे आज उद्यापासनं तर 14 तारखेपर्यंत असणार आहे आणि 14 तारखेला मेरिट लिस्ट लागणार आहे. आणि ही जी एडिट करण्याची जी तारीख आहे ती आपल्याकडे 11, 12 आणि 13 ह्या 3 दिवस ती एडिट करता येणार आहे. म्हणून जातीनं लक्ष देऊन आपण जर B.Ed करणार असाल तर नक्कीच यामध्ये दुरुस्ती करा. जर चुका असतील तर त्यासाठी काय प्रोव्हिजनल लिस्ट आहे, कशी आहे ते संपूर्ण त्यात मथळ्यानुसार आपण व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये बघा. आणि माझ्या चॅनलला तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला ही जी प्रोसिजर आहे B.Ed ची, तर B.Ed ची प्रोसिजर कॅप राऊंड 1, 2, 3 आणि इन्स्टिट्यूशनल राऊंड चौथा आणि अशा पद्धतीने ऍडमिशन प्रोसेस, तुमची फीज ऍडमिशनची जे प्रायव्हेट कॉलेज आहे कॅप राऊंड 2 गेल्यानंतर ती फीज वाचवण्याचं काम, नंतर तुमचं ऍडमिशन मिळाल्यानंतर तुम्हाला वसतिगृहात प्रवेश मिळण्यासाठी मदत, हे संपूर्ण आपण या युट्यूबच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यासाठी पहिल्यांदा सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला अपडेट कायमस्वरूपी मिळत जाईल. आणि या व्हिडिओमध्ये बघा की ही प्रोव्हिजनल लिस्ट नेमकी आहे कशी.
बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आनंदाची बातमी आहे. वेळापत्रकानुसार या ठिकाणी ALPHABETICAL जी लिस्ट आहे ती लिस्ट आपली CET सेलने जाहीर केलेली आहे. जे महाराष्ट्रातील सर्व B.Ed धारक विद्यार्थी आहेत, म्हणजे B.Ed करणार आहेत आणि ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांकरिता ही ALPHABETICAL list लागली आहे. एपासून तर झेडपर्यंत ज्यांची नावे आहेत, मग त्या वडिलांचीसुद्धा नावे आहेत, आडनाव आहेत, त्यानुसार ही पूर्ण लिस्ट लागलेली आहे. बघा, State Common Entrance Test CET Cell या ठिकाणी दिलेला आहे. Director of Higher Education, MSc Pune, B.Ed 2 year full time courses या ठिकाणी लिहिलेलं आहे. पहा, सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस हे दिलेलं आहे आणि यात संपूर्ण दिलेलं आहे. पहा, आपण जी माहिती फिलअप केलेली आहे, डॉक्युमेंटचं स्टेटस जे आहे ते स्टेटस मी तुम्हाला सांगतो आहे. बघा, अप्लिकेशन ID एकाचं बघू आपण. इथे BD ही अप्लिकेशन ID number लिहिला आहे, नेम दिलेला आहे पूर्ण, ठीक आहे. नंतर जेंडर दिलेला आहे. बघा, DOB बरोबर आहे का चेक करा तुम्ही, तुमच्या ह्याच्यात काय कमी आहे ते तुम्ही चेक करा. आणि यानंतर तुम्हाला पुन्हा 11 तारखेपासून म्हणजे आज उद्यापासनं तर 14 तारखेपर्यंत विद्यार्थी मित्रांनो आपल्याला यात एडिट फॉर्म हा एडिट करण्यासाठी आपल्याला ठेवलं जाणार आहे आणि एडिटसाठी तुम्ही अनलॉक करून तुमच्यात काही चुका झाल्या आहेत त्या तुम्ही या ठिकाणी दुरुस्त करू शकता. या ठिकाणी सर्व ही प्रोव्हिजनल लिस्ट लागलेली आहे. बघा, या ठिकाणी कॅन्डिडेट टाईप दिलेला आहे, मायनॉरिटी दिलेला आहे, नंतर PH आहे की नाही आहे, एक्स सर्व्हिसमॅन, बघा हे सर्व दिलेले आहे, ऑर्फन आहे का, CET percentile किती आहे ते या ठिकाणी दिलेले आहे. नंतर ELCT जर तुम्ही परीक्षा दिली असेल त्याचा कोर्स स्कोर इथे आहे. नंतर टोटल पर्सेंटाईल किती आहे ते, PG म्हणजे पर्सेंटेज असतील तर इथे, नंतर ग्रॅज्युएशनचे पर्सेंटेज, HSCचे पर्सेंटेज आणि SSCचे पर्सेंटेज आणि डॉक्युमेंट स्टेटस हे अत्यंत महत्त्वाचं आहे. डॉक्युमेंट स्टेटस जे तुम्हाला पार्शली व्हेरीफाय असं दाखवत होतो आणि व्हेरीफाय काही ठिकाणी रिजेक्टेड. तर बघा या ठिकाणी ज्यांचे डॉक्युमेंट बरोबर आहेत, काही प्रॉब्लेम्स नाहीत अशा ठिकाणी कन्फर्म दाखवलेला आहे. परंतु ज्या ठिकाणी डॉक्युमेंट बरोबर नाही आहेत, काही थोडं 19-20 असेल अशा विद्यार्थ्यांच्या ठिकाणी काय दिलेलं आहे तिथे बघा, हे बघा या विद्यार्थ्याच्या ठिकाणी या दिलेला आहे. हा विद्यार्थी जो आहे या ठिकाणी आचल बंडूजी हाडके या ठिकाणी दिलेला पहा, डॉक्युमेंट हॅविंग डिस्क्रिपन्सी म्हणजे काय होते, त्याच्यात मिसमॅच आहेत बा, म्हणजे तुम्ही जी माहिती टाकलेली आहे आणि अपलोड केलेली माहिती याच्यात मिसमॅच दिसत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर या ठिकाणी असं दिलेलं आहे. तर हे जे आहेत मिसमॅच त्याला तुम्हाला दुरुस्त करायचं आहे आणि पुन्हा हे दुरुस्त करण्याची जी वेळ आहे तर उद्यापासून तर 14 तारखेपर्यंत असणार आहे आणि 14 तारखेला पुन्हा आपली मेरिट लिस्ट लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे मेरिट लिस्टमध्ये आज काही चुका ज्या आहेत त्या दुरुस्त करता येणार नाही. ही जी मेरिट लिस्ट राहणार आहे ही फायनल असणार आहे, त्यात कोणतेही एडिट वगैरे करता येणार नाही. परंतु आता याच्यात चेक करायचं आहे की तुमच्या चुका काय झाल्या आहेत आणि त्या चुका दुरुस्त तुम्हाला करायच्या आहेत. उद्यापासून 14 तारखेपर्यंत तुम्हाला 3 दिवस वेळ मिळणार आहे, हे तुम्हाला सर्वांना समजून घ्यायचं आहे. त्यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे. असं हे संपूर्ण 3000पेक्षा जास्त ही पेजेस आहेत आणि अपडेट काय आहे म्हणून आपण हा व्हिडिओ बनवत आहे. आपल्याला हे अपडेट नेमकं कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. ही जी लिस्ट आहे ही लिस्ट आपल्या Snehnils Art Of Teachingच्या ग्रुपला टाकलेली आहे, टेलिग्रामच्या ग्रुपला टाकलेली आहे आणि अशाच अपडेटकरिता ॲडमिशन प्रोसेस विथ हॉस्टेलच्या ॲडमिशन प्रोसेसपर्यंत आपण तुम्हाला मार्गदर्शन करणार आहोत. त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा जेणेकरून तुम्हाला कायमस्वरूपी अपडेट मिळेल. धन्यवाद.